नमस्कार मित्रांनो, तुम्ही आज माझ्या Bhatkanti Vibes Soul ह्या प्रोफाईलवर जाणून घेणार आहात इंदुरीचा किल्ला याबद्दल. तळेगावपासून 3 किलोमीटर अंतरावर इंद्रायणी नदीच्या तीरावर इंदुरी गाव वसलेले आहे. याच तीरावर इंदुरीचा किल्ला maratha साम्राज्याचे सरसेनापती खंडोबा दाभाडे यांनी बांधला होता. तळेगावहून चाकणला जाताना डाव्या बाजूला इंद्रायणी नदीकाठी आपल्याला इंदुरी किल्ल्याची भव्य तटबंदी आणि बुरुज दिसतात. किल्ल्याची तटबंदी 3 फूट रुंदीची आहे. बुरुजांचा फांजीपर्यंतचा भाग दगडांनी बांधलेला असून त्यावरील भाग विटांनी निर्मित केला आहे. तटबंदी आणि बुरुजांमध्ये जागोजागी जंग्यांची रचना केलेली आहे. इंदुरी किल्ला हा एक लहान किल्ला असला तरी तो आपल्या ऐतिहासिक वस्तू आणि नयनरम्य परिसरासाठी प्रसिद्ध आहे. किल्ल्यावर प्रवेशद्वार, बुरुज, तटबंदी आणि काही वस्तूंचे अवशेष आजही पाहायला मिळतात. प्रवेशद्वारातून आत शिरल्यावर उजव्या बाजूने गेल्यास आपण प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला पोहोचतो. येथे झरोके असलेला सुंदर हवामहल आहे. या हवामहलाच्या छतावर कलाकुसरीने कोरीव काम केलेले आहे. किल्ल्यावरून इंद्रायणी नदीचे मनोरम दृश्य दिसते. किल्ल्यावर ग्रामदैवत कजाई देवीचे मंदिर आहे. हे मंदिर किल्ल्याच्या मध्यभागी आहे. या मंदिराच्या समोर एक विस्तीर्ण वडाचं झाड आहे व त्याजवळच आपल्याला काही प्राचीन अवशेष व मूर्त्या ठेवलेल्या दिसतात. तर अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या इंस्टाग्राम व यूट्यूब प्रोफाईल्सला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.